नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघणार आहोत आजचे सोयाबीन बाजारभाव बातमीपत्र. शेतकरी मित्रांनो, देशातील बाजारात मागील 2 आठवड्यापासून सोयाबीनची आवक वाढली आहे. मात्र बाजारात सोयाबीनचे दर दबावतच आहेत. सध्या बाजारात आवक होणाऱ्या सोयाबीनमध्ये ओलावा अधिक आहे, तसेच सरकारची खरेदी सुरू नाही, त्यामुळे सोयाबीनचे भाव दबावत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या तालुक्यामध्ये किती मिळतोय सोयाबीनला बाजारभाव, चला तर मग सविस्तर जाणून घेऊया. शेतकरी मित्रांनो, चंद्रपूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 2800 रुपये तर जास्तीत जास्त 4165 रुपये भाव मिळतोय. तर पैठणमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 2900 रुपये तर जास्तीत जास्त 3951 रुपये भाव मिळतोय. तर कळंब यवतमाळमध्ये पिवळा सोयाबीनला कमीत कमी 2200 रुपये तर जास्तीत जास्त 4215 रुपये भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, लासलगाव विंचूर या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 3000 रुपये तर जास्तीत जास्त 4352 रुपये भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, श्रीगोंदा या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 5400 रुपये तर जास्तीत जास्त 5800 रुपये भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, सेलू या ठिकाणी सोयाबीनला कमीत कमी 2500 रुपये तर जास्तीत जास्त 4137 रुपये भाव मिळतोय. जालना या ठिकाणी पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3300 रुपये तर जास्तीत जास्त 4351 रुपये भाव मिळतोय. बीडमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3721 रुपये तर जास्तीत जास्त 4271 रुपये भाव मिळतोय. तर देऊळगाव राजा येथे पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3800 रुपये तर जास्तीत जास्त 4200 रुपये भाव मिळतोय. गंगापूरमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 2801 रुपये तर जास्तीत जास्त 4050 रुपये भाव मिळतोय. उमरखेडमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 3900 रुपये तर जास्तीत जास्त 4000 रुपये भाव मिळतोय. परभणीमध्ये पिवळ्या सोयाबीनला कमीत कमी 4050 तर जास्तीत जास्त भाव 4150 रुपये मिळतोय. शेतकरी मित्रांनो, हे होते काही बाजार समित्यातील सोयाबीन बाजारभाव. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. अशाच प्रकारच्या सर्व पिकाचे बाजारभाव 2 मिनिटात तुमच्या मोबाईलवर बघण्यासाठी आत्ताच आपले चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.